चला, कोण कोण आलेले लाईव्हमध्ये कमेंट्स करत राहा म्हणजे समजेल. थोडासा लेट झाला, 9:30चं टायमिंग दिलं होतं, 10 वाजत आलेले आहेत. जे कोणी येतात त्यांनी कमेंट्स करत राहा म्हणजे समजेल आपल्याला. थोडं एक 15-20 मिनिटाचंच लाईव्ह घेणार आहे, कारण महत्त्वाचा अपडेट आहे. आपली तारीख वाढलेली आहे ना, प्राधिकरणाची तारीख वाढलेली आहे आणि जे लोकांना अजूनपर्यंत म्हणजे ज्यांनी फॉर्म नाही भरले किंवा ज्यांचा चान्स गेलं होतं फॉर्म भरायचा त्यांच्यासाठी खबर आहे. सो त्यामुळे म्हटलं आज लाईव्ह घेतलं की कसं आहे, सॅटर्डे संडे लाईव्ह झालं आपलं की तुम्ही मंडेला डॉक्युमेंट्स रेडी करायला घेऊ शकता आणि वेळ भरपूर आहे, तर त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट्स पण रेडी होतील. मागच्या वेळेसही मी लाईव्ह घेतलं होतं ज्यावेळेस आपले वाढली होती. आतासुद्धा लाईव्ह डेट वाढ झालेली आहे, त्यामुळे मुदतवाढ झाली आहे, त्यासाठीच घेतलेलं आहे. रेखा कदम हॅलो मॅडम, आकुर्डी लॉटरी प्रतीक्षा यादी नाही अजून नाही काय. जाईल मी एक दो ही पुढच्या वीकमध्ये मी प्रयत्न करते जायचा. मग जर गेले तर बुधवारी मी घेईल मग लाईव्ह. जर झालं ना माझं <coughs> तर बुधवारी लाईव्ह घेईल मी, तिथलं काही जर अपडेट मिळालं तर, नाहीतर मग नेक्स्ट सॅटर्डेला घेऊ आपण, ठीक आहे. मला खूप जास्त सर्दी झालेली आहे आज. सरोज हाय. ह्याच्यात कमेंट्स बघते, मला तिकडे कॅमेराकडे बघता येत नाही, मला एवढं सर्दी झालेली आहे. त्यात कुठे गेले कमेंट्स? हा, न्यू डेट 15 डिसेंबर आहे. PMRDAची 15 डिसेंबर आहे, ठीक आहे, 15 डिसेंबर. आणि हे तुम्हाला त्यांना कुणाला डॉक्युमेंट्स काढायचे आहेत, डोमेसाईल, उत्पन्नाचा दाखला, हे जे काही काढलेले काढायचे आहे तर तुम्ही काढून घेऊ शकता, भरपूर वेळ मिळालेला आहे. कोणती लॉटरी आहे मॅडम? प्राधिकरणाची PMRDAची लॉटरी आहे. सेक्टर 12ची लॉटरी केव्हा येणार आहे? चालू आहे ना सेक्टर 12ची, आत्ता शिल्लक घरांची चालू आहे.
न्यू डेट प्लीज. 15 डिसेंबर नवीन डेट आहे. आकुर्डी वेटिंग लिस्टचं अपडेट. आकुर्डी वेटिंग लिस्टचं मी थोडं तुम्हाला नंतर सांगते. आकुर्डी वेटिंग लिस्टचं पुढच्या वीकमध्ये सांगते, ठीक आहे. अजून काही तर समजलेलं नाही आहे आपल्याला. कोण आहे? निलिमा चव्हाण ताई, कशी आहेस? मी ठीक आहे. सेक्टर 12च्या शॉपची लॉटरी, शॉपची नाही काय अजून तरी. ताई, तू पैंजण घालतेस का? हो, घालते ना, मी पैंजण घालते. मी पैंजण डिझायनर आहे. ओके, छान. किरण आव्हाड. उत्पन्नाचं कोण आहे? महेश खेडकर. उत्पन्नाचा दाखला गावाचा चालतो का? नाही, उत्पन्न नाही, सॉरी, PMRDAला चालेल, PMAYला चालणार नाही, PMRDAला चालेल. मला कॅमेरा फेस करता येत नाही आज, मला खूप सर्दी झालेली आहे. PMRDAला चालेल, PMAYला चालणार नाही. आता PMRDA आणि PMAY बऱ्याच जणांना त्याच्यातला फरक नाही माहिती आहे. PMRDA म्हणजे प्राधिकरणाची लॉटरी आहे, ज्याच्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातनं कुठूनही तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि PMAY जे आहे ते आपल्या महानगरपालिका पिंपरी चिंचवडची लॉटरी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त पिंपरी चिंचवडचे लोकच त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात, कारण आपल्याला पिंपरी चिंचवडचं रेंट ॲग्रीमेंट त्याच्यात जमा करायचं आहे, ठीक आहे. त्यामुळे PMAY डुडुळगावमध्ये पिंपरी चिंचवडच्या व्यतिरिक्त पुण्याच्या सिटीमधल्यांनी सुद्धा कोणीही फॉर्म भरायचं नाही, ठीक आहे. फक्त तुम्ही पिंपरी चिंचवडचे जे कोणी आहेत ना त्यांनीच फक्त त्याच्यामध्ये भरायचं आहे. अपडेटसाठी कोणता व्हॉट्सअप ग्रुप आहे का? व्हॉट्सअप ग्रुप आहे, पण तो पेड आहे ग्रुप. त्याचे 500 रुपये चार्जेस आहेत वन टाईम. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर करू शकता. मॅडम, मी बायकोच्या नावाने फॉर्म भरला आहे आणि इन्कम प्रूफ फक्त बायकोच्या नावाने काढला आहे. हां, चालेल ना, पण तुमचं तिथे झिरो म्हणून टाकायला लागेल आणि नंतर त्यांनी मागितलं तर मग काय करणार? नंतर पण ते मागतील ना कदाचित. कोण आहे हे यार निलिमा चव्हाण? फालतूगिरी करायला यायचं नाही या लेडीजचं हे करून. कुठे गेलं आयडी? आधी तिथं डोकं खराब झालेलं आहे, डोकं दुखायला लागलेलं आहे सर्दीने. हे फालतूगिरी करणारे लोक <laughs> बऱ्याच दिवसानंतर आले, <laughs> नाहीतर लाईव्हमध्ये पहिल्या स्टार्टिंगला येत होते. सर्दी झाली तुला का? कोण आहे सारिका? हा, सर्दी झाली. कोण आहे आता सारिका? कोण आहे बाबा? जरा लेटच घेतलेलं बरं आहे लाईव्ह. हे असे फालतूगिरीवाले मध्ये मध्ये येत राहतात, नाही तर मग आधी आपण <clears throat> late घेत होतो तेव्हा नव्हते येत.
जे आपले पिंपरी चिंचवडचे लोक आहेत तर त्यांनी PCMCचे आपली PMAYची जी स्कीम आहे ती त्याच्यामध्ये तुम्ही भरू शकता. मॅम, महाराष्ट्राचे सर्व जॉबबद्दल माहिती आहे का? माहिती कोण आहे हे राजीव? एक मिनिट हा. एक मिनिट. माहिती नाही, जॉबची नाही माहिती देत मी. मी ह्याची माहिती देते आपल्या गव्हर्नमेंटची जी घरं निघतात ना त्याची माहिती देते मी फक्त, बाकी नाही काय. बाकीचे नाही मी देत. हो मॅडम, खूप दिवसांनी आलो आज लाईव्हला. तुम्ही कशा आहात? आणि सांज मस्त आहे, सांज मस्त आहे. सांज झोपली आज. मला फॉर्म भरायचा आहे, माहिती मिळेल का? कुठे फॉर्म भरायचा आहे? सेक्टर 12चा, सेक्टर 12मध्ये भरायचा आहे का फॉर्म? सेक्टर 12चे चालू आहेत, PMAYचे चालू आहेत. ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपचा नंबर देईल मी लास्टला, कारण आज कोण कोण दुसरे पण लोक येत आहेत वाटतं, त्यामुळे लास्टला देईल, त्यामुळं लास्टपर्यंत थांबा, ठीक आहे. मला फॉर्म भरायचे आहे, काही माहिती मिळेल का? फॉर्म तुम्हाला PMRDAला भरायचा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी दोघांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, डोमेसाईल, उत्पन्नाचा दाखला, 4 डॉक्युमेंट लागणार आहे. डोमेसाईल तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रातलं कुठल्याही तहसीलचं चालेल. उत्पन्नाचा दाखला पण चालेल PMRDAसाठी, PMAYसाठी चालणार नाही कुठल्याही तहसीलचा, ठीक आहे. उत्पन्नाचा दाखला पिंपरी चिंचवडचाच लागणार PMAY. PMAY डुडुळगावचं सांगते मी. पिंपरी चिंचवडची जी आपली PMRDAची आहे त्याला तुमचा कुठलाही चालेल. त्यासाठी तुम्ही कुठूनही फॉर्म भरू शकता. सेक्टर 12चे 2 BHK चांगलं आहे का राहण्यासाठी? डुडुळगावचा अर्ज भरला आहे, पण रेंट ॲग्रीमेंट आणि वेटिंग लिस्ट पिंपरीचे आहे. हा चालेल ना, पिंपरीचेच पाहिजे आपल्याला. लिस्टवर रवी वेळ लागेल त्याला यायला. सचिन कांबळे हो. मॅडम आतापर्यंत 2 BHKचे माझ्याकडे तर जास्त नाही मी फॉर्म भरले. 2 BHKचे मला वाटते 5-6 फॉर्म भरले असतील जास्तीत जास्त. पण 2 BHKमध्ये चान्सेस भरपूर आहेत, भरा. आणि मी म्हणते की ज्यांची कॅपॅसिटी आहे 2 BHK घेण्याची त्यांनी 2 BHKमध्ये खरंच घ्या, कारण की आता ज्यांनी 1 BHK घेतले त्यांना असं वाटतंय की थोडं आम्ही म्हणजे थोडंसं छोटं पडत असेल घर किंवा काय असं, तर मग त्यांच्या डोक्यामध्ये असं येतं की बाबा 2 BHK हवं होतं असं. म्हणजे ज्यांची कॅपॅसिटी आहे. काही काही असे पण आहेत, मी हे नाही म्हणत आहे की एकदम अचानक 1 BHKच्या लोकांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, पण थोडंफार काही लोकांचं असं म्हणणं झालं आहे की बाबा हा थोड्या दिवसांनी थांबून 2 BHKला अप्लाय केलं असतं तर बरं झालं असतं, कारण ह्या लॉटरीचा चान्स एकदाच मिळतो. आणि जर तुमचं बजेट आहे, तुम्ही 2 BHKतनं करू शकता तर चांगलं आहे, कारण की 1 BHK जो आहे थोडाफार छोटा आहे किंवा जर ज्यांची मुलं मोठी आहेत तर त्यांच्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतो आहे की लग्नाची मुलं आहेत वगैरे, असं काही असेल तर तुम्ही खरं 2 BHKसाठी अप्लाय करा. छोटी लहान मुलं आहेत, 10 एक वर्ष काही प्रॉब्लेम नाही, तर मग छोट्या फॅमिलीसाठी ठीक आहे तो, कारण 1 BHK छोटा आहे.
वाल्हेकरवाडीचा फॉर्म कसा भरायचा? वाल्हेकरवाडीचा आपलं housing pmrda.gov.in वरतीच भरायचं आहे. सचिन, माझ्याकडे IT return आहे. हो चालेल सचिन, चालेल. डुडुळगावसाठी फॉर्म भरताना तुमचा अर्ज पुढे आणि सध्या तुम्ही कोणते असा मेसेज येत आहे. फॉर्म भरायला घेतल्यावरती येते का तसाच? नवीनसाठी होत आहे ना लॉग इन, नाही होते का? बघू मग मी 1-2 दिवसात गेले तर विचारते, कारण तारीख त्यांची वाढवलेली होती डिसेंबरपर्यंत. पल्लवी कुलकर्णी, हॅलो हॅलो ताई. जे कोणी आले त्यांनी लाईक लाईक करा. 77 लोक आहेत लाईव्हला. लाईक लाईक बघा, 5च लाईक आहेत. 2 BHKचा रेट किती आहे? 35 लाख रुपये आहे 2 BHKचा रेट. जर दोघं हजबंड वाईफ कमवत असेल तर मग एवढं काही नाही आहे ना. 35 लाखाचे 2.5 लाख तुम्हाला अनुदान मिळतंय आणि 3 लाख तर तुम्ही भरणार, त्यामुळे ते 1.27 म्हणजे 30 लाखाचं समजा लोन करताय तुम्ही, 30 लाखाचा हप्ता साधारणतः तुम्हाला 26-27 हजार भरेल बसेल. मग जर तुम्ही दोघं जॉब करत असाल, 20-20 हजार जरी कमवत असाल तरी पण ठीक आहे. तर असं ज्यांची आहे कॅपॅसिटी ते लोक भरू शकतात फॉर्म, ठीक आहे 2 BHKसाठी. आज मी जेवणाच्या टायमिंगमध्ये आले का लाईव्हला? कारण कमी लोक आलेत, नाहीतर 100च्या पार आकडा जातो आपला. नॉन PCMC रहिवासी असेल तर फॉर्म भरता येईल का? आणि भरता येणार तर काही नाही नाही, नॉन PCMC PMRDAमध्ये भरू शकतात ओंकार, काही प्रॉब्लेम नाही आहे, भरू शकतात. ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे तेव्हा लॉग इन करता. ओके ओके, ऑलरेडी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ना त्यांचं नाही होते आणि ज्यांचे भरायचे आहेत त्यांचं होत आहे, असं आहे काहीतरी. मी अजून नाही केलं, मी 30 तारखेपासून नाही केले, म्हणजे 2-3 दिवस झालं मी नाही केलं, कारण PMRDAचे माझ्याकडे भरपूर फॉर्म होते ना. उद्या उद्या पण नाही, मंगळवारी मी लॉग इन करेल. ज्यांचे फॉर्म भरायचे डुडुळगावचे त्यांचं उद्या आणि परवा मला वेळ नाही आहे. 1 BHKचा रेट किती आहे? 15 लाख आहे 1 BHKचा रेट. 25% रक्कम जमा करावी लागते तर <coughs> PMRDA काही कमी वगैरे करतात का? 25% रक्कममध्ये कसं आहे, तुम्ही 10% तुम्ही स्वतः अरेंज करा आणि बाकीचं तुम्ही लोन प्री सँक्शन करून ठेवा, त्याच्यातनं द्या, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पल्लवी कुलकर्णी, 2 BHK 80 वर्षांसाठी रेंटने आहे ना? हां, तसंच समजा, म्हणजे ते लीजचं असतं त्यांचं हे. म्हणजे थोडक्यात काय, 80 वर्षानंतर ते परत तुमचं रिन्यू करणार ते किंवा तुम्हाला ती जी स्पेस आहे ते आता समजा त्या बिल्डिंगच्या जागी आणखी काही नंतर त्यांचं PMRDAचा काही विचार झाला तर तिथं जे काही करतील, पण तुम्हाला तेवढ्या स्पेसनुसार तेवढे स्पेस देतीलच ते. असं काही नाही की काही मिळणार नाही 80 वर्षांनंतर, तर ते मिळेल, एवढं काही टेन्शन घेऊ नका. 80 वर्ष म्हणजे भरपूर आहेत, अजून आपली पोरं नंतर कुठे जातील काही सांगता येते का? त्यामुळे आताचं आपली एक पिढी तर आरामात निघते. विभीषण माधुरी पवार, ओके.
मॅडम, रावेच्या घरं बांधून झाले का? रावेच्या लोकांसाठी खुशखबर आहे. रावेच्या लोकांना केवळेमध्ये मिळणार आहे. त्याचा पण व्हिडिओ लवकर येणार आहे. केवळेमध्ये घरं रेडी आहेत आणि तिथे रावेच्या लोकांना देणार आहेत घरं, असं पेपर आउट झालेलं आहे. तर ते आपण व्हिडिओ वगैरे आलेला आहे माझ्याकडे, पण मी अजून जाऊन मी स्वतः व्हिडिओ बनवेल, मग ते तुम्हाला पाठवेल. मॅडम, यावेळी म्हाडा लॉटरीला पण चांगले प्रोजेक्ट आहे, तिथे पण मी 2000. ओके, चांगले आहे. मला टाकायचे आहेत ॲक्च्युली म्हाडाचे व्हिडिओज आहेत, म्हाडासाठी पण चांगले आहेत. टाकते मी, केलेलं आहे एक व्हिडिओ एडिटिंग, 2-3 आहेत टाकायचे आहेत. सेक्टर 12 2 BHK 36 lakh extra चार्जमध्ये योग्य राहील का? नाही, 36 लाखाला एक्स्ट्रा किती लागणार आहे तुम्हाला? फक्त 36 लाखामध्ये जास्तीत जास्त 50-60 हजार रुपये ॲग्रीमेंटचे, आणि किती एक्स्ट्रा लागणार? काही नाही एक्स्ट्रा. म्हणजे 36 लाखच आहे फायनल अमाऊंट तुम्हाला, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. ठीक आहे, मी तर म्हणते ठीक आहे. कारण पहिला आम्हाला असं वाटत होतं 2 BHKचा रेट जास्त आहे का, पण नाही, ठीक आहे. आता बाकीचे रेट 1 BHKचा एवढा वाढला तर 2 BHK घेण्यात काय प्रॉब्लेम आहे मग? जर दोघं बी म्हटलं, दोघं जॉब करता, 20-20 हजार जरी कमवतात तरी पण चांगलं आहे. रेंटने देता येतो का? नाही, रेंटने नाही द्यायचा. उत्पन्न 2 BHKसाठी 1800 आहे. मी फॉर्म भरला आहे तर 18, 1,80,000 म्हणायचं असेल ना सरोज? काही प्रॉब्लेम नाही, भरू शकता. मजाल सोनबा. हॅलो दीदी, हॅलो. पिंपरी चिंचवडमध्ये किती रूम आहेत 1 BHK? 46, 46 room घर आहेत PMRDAची. ठीक आहे. बायकोच्या नावाने लोन करून देताल का? माझं सिबिल स्कोअर थोडं. नाही, तसं नाही होत, दोघांच्या नावाचं लागणार. जे काय प्रॉब्लेम आहे ते आपण बघू, सॉर्ट आउट करू. लोनचं बघू ना, किती आहेत लोक करून देणारी, चेक करता येईल काय प्रॉब्लेम आहे, कसं काय करायचं सॉर्ट आउट, ते सगळं बघावं लागेल. रुरुळगावसाठी फॉर्म भरू शकतो का? हो, भरू शकता. सरोज देशमुख, okay madam. 30-32साठी भालेकरवाडी carpet area, carpet area जवळपास त्याचा आहे 450 स्क्वेअर फीट आहे 1 BHKचा. 400 स्क्वेअर फीट तर आहेच. 30-32 भालेकरवाडीचा. तुम्ही इन्कम सर्टिफिकेट, हो, इन्कम सर्टिफिकेट देते काढून. ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी डॉक्युमेंटसाठी कॉल करा. ITR, income certificate, domicile जे काही तुम्हाला पाहिजे असेल त्याच्यासाठी कॉल करा. ठीक आहे. व्हॉट्सअपला मेसेज करा पहिले तर, कॉल नका करू. कॉल मी उचलत नाही कुणाचेच. व्हॉट्सअपला मेसेज करा. जसं ज्यांचं काम आहे त्यांना मी स्वतः करते फोन. पिंपरी चिंचवडचा ॲड्रेस मिळेल का मॅडम? ॲड्रेस आता कसं सांगू तुम्हाला? कुठला पाहिजे पण तुम्हाला? रेंटने देता येत नाहीत, विकता पण नाही, नाही येत, विकायचे पण नाही. 10 वर्ष काही तुम्ही करायचं नाही त्या घरांचं. ठीक आहे. हस्तांतरण करायचं नाही 10 वर्ष. ठीक आहे. रेंटने नाही, ते स्वतः तुमच्यासाठी दिलेली ती घरे, ती तुम्हाला बिझनेससाठी नाही दिलेली, त्यामुळे. पिंपरी चिंचवडमधील रूम ओपनसाठी किती आहेत? 16 घर आहेत ओपनसाठी. 1 BHKची 16 आहेत.
चला, आणखी काय कोणाला माहिती पाहिजे का? पटपट 5-10 मिनिटात करा, कारण मला खूप त्रास होतो, स्क्रीन नाही बघता येते मला. 10 इयर नंतर, हां, 10 इयर नंतर तुम्हाला काय करायचं ते करू शकता, पण तुम्हाला तिथे इन्फॉर्म करायचे, तुम्हाला अर्धी रक्कम त्यांना द्यायची आहे, ठीक आहे. अर्धी रक्कम द्यायला लागते शुभम त्यांना, ज्या काही तुम्ही रेटने विकताय. समजा 2 BHK 35 लाखाचा 50 लाखाला विकता, तर 25 लाख रुपये त्यांचे आणि 25 लाख रुपये तुमचे असं. वाल्हेकरवाडी 1 BHKची प्राईस किती आहे? काहीतरी 18 लाख केली आहे मला वाटतं, 18 लाख आहे 1 BHK. Madhuri Bibhishan Pawar, Tukainagar. Okay Madhuri, okay, thanks. चला, आणि आणखी कोणाचं काय आहे का क्वेश्चन? असेल तर करा. 5 मिनटं थांबते मी, नाहीतर मग बंद करते. जास्त वेळ घेणार नाही आहे मी आज लाईव्ह. सोनपापडी काय करते? सोनपापडी झोपली. सोनपापडीने उलटा केल्या आज जरा 2-3. तिला पण सर्दी झाली. आम्ही दोघीच्या सर्दीने आम्हाला एकमेकींचं <laughs> हे होतं. ताप आला की तिला पण येतं, मला पण येतं. सर्दी झाली की तिला पण होती, मला पण होते. लोनसाठी मदत करून देताल? हां, लोनचं करून देईल, काही प्रॉब्लेम नाही. टॅक्सेस आणि पार्किंग चार्जेस एक्स्ट्रा पे करायचे आहेत का? नाही. टॅक्सेस म्हणजे तुम्हाला ॲग्रीमेंटचं करायचं आहे, बाकी काही नाही आहे तुम्हाला. किरण पार्किंगचं ओपन पार्किंग आहे, कोणालाही रिझर्व पार्किंग नाही आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे नंतर तुमची जेव्हा होईल तेव्हा होईल. हो, सांगते ताई, सांगते. PMRDAचे फॉर्म भरताना रेशन कार्ड कंपल्सरी आहे का? नाही, कंपल्सरी नाही आहे, लागत नाही. आकुर्डी पिंपरी वेटिंग लिस्टचं काय झालं? मनीषा, मी सांगते, बुधवारी सांगते तुम्हाला किंवा मग पुढच्या शनिवारी. किती दिवस किती फॉर्म आले डुडुळगाव PMRDAचे? मी जवळपास 40-45 फॉर्म मी स्वतः भरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कास्ट, ओपन असे सगळे मिळून आहेत. पिंपरी चिंचवडचा रेट किती आहे? 15 लाख आहे 1 BHKचा. 7758932726 माझा नंबर आहे. ज्यांना कोणाला दाखले काढायचे, ज्यांना कोणाला फॉर्म भरायचे, त्यांनी याच्यावरती मला हे करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, ठीक आहे. कॉल करू नका कोणीच. कॉल मी उचलत पण नाही. कॉल मी करते, ज्यांना ज्यांचे मेसेज आलेले असतात त्यांना मी करते, माझ्या हिशोबाने करत असते. कारण सेक्टर 12चे 1 BHK काय आलेलं आहे सुष्मिताचं? 1 BHKचे घरं भेटली तर अगोदर किती पैसे? 25%च आहेत पहिले, 25%च आहेत. म्हणजे तुम्ही 10% स्वतः अरेंज करा. आपण लोन प्री सँक्शन करून ठेवू, त्यातनं 15% म्हणजे 25%. ठीक आहे, चला बंद करते आता. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा, ठीक आहे, कारण तेच तेच क्वेश्चन परत विचारणार आता लोक.
चलो, बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, टेक केअर. काळजी घ्या सगळ्यांनी. फॉर्मची डेट वाढलेली आहे, फॉर्म भरून घ्या, ठीक आहे. काही प्रॉब्लेम आला तर आहे मी. गुड नाईट. चला, केवढे गावाचे किती लायक आहेत बघायला लागेल, जाऊन बघायला लागेल. घरं कशी आहेत काय, व्हिडिओ आलेला आहे माझ्याकडे तिथला, बट तो व्हिडिओ एवढा काय असा व्यवस्थित नाही, म्हणजे त्यांनी त्यांच्या हिशोबाने त्यांच्यासाठी काढलेला व्हिडिओ आहे. तर आपल्याला पोस्ट करायचं म्हणजे तसं व्यवस्थित व्हिडिओ पाहिजे ना, त्यामुळे ते मी नंतर घेणार, ठीक आहे. सेक्टर 12साठी जागा कमी आहेत, फॉर्म जास्त आहेत. हो, फॉर्म जास्त आहेत आणि घरं खूप कमी आहेत, पण ठीक आहे ना, लागलं तर लागला चान्स. औषध घ्या ताई. हो सुमन ताई, फोन करते मी तुम्हाला. औषध घेते ना आता. चलो, बाय बाय, गुड नाईट. आभारी आहे, तुम्ही आधी आराम करा मॅडम. चला चला, thank you so much, bye bye, take care, good night सगळ्यांना. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये.